सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. सावित्री, तू दाखवलेला विश्वास आज सार्थ झाला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला. तू होतीस म्हणून माझ्या जगण्याला अर्थ आला.
जगाला शांतीचा आणि क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, बहुजनांसाठी स्वराज्य निर्माण करणारे शूर पराक्रमी छत्रपती शिवाजी महाराज, या देशातील आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज. अहो, लढायचं कसं हे तर महाराजांनी शिकवलं, पण लढायचं कोणाशी हे आपल्याला शिकवणारे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना क्षुद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, असे विद्येचे महत्त्व पटवून सांगणारे क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले. आणि ज्यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथं जमलेलो आहोत त्यांचा गुणगौरव त्यांच्या कार्यातून असा करावा लागेल. जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीन दुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती, ती ज्ञानज्योती सावित्रीमाई फुले, सावित्रीमाई फुले. अशा ज्ञानाई माता सावित्रीबाई फुले यांना माझा शतशत प्रणाम. विषय मांडते माझ्या समोरील आद्याशिक्षिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. प्रथमतः माझ्यासोबत एक प्रतिज्ञा करा. बोला, आजपासून आम्ही सावित्रीबाईंना सावित्रीबाई नाही तर सावित्री माई म्हणणार. धन्यवाद. मित्रांनो, याचाच अर्थ असा आहे की माझ्या माझ्या मते जगातील सर्वात उच्च पदवी ही आईची, आणि सावित्रीबाईंचं कार्य त्या त्या दर्जाचं आहे की त्यांना आईची पदवी दिली जाऊ शकते. मित्रांनो, आज तोच दिवस आहे, खरं तर आज तोच सोनेरी दिवस आहे ज्या दिवशी या महाराष्ट्राच्या मातीत एका रणरागिणीचा जन्म झाला आणि भारताचं भविष्य उजळलं. मित्रांनो, काय परिस्थिती होती ज्या काळात मुलींनी घराच्या बाहेर बाहेर पडणं तर लांबच राहिलो, पोरीने जन्माला येणंच एक पाप मानलं जायचं. नऊ दहा वर्षाची झाली की तिचं लग्न एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीशी लावून दिलं लावून दिलं जायचं. आणि जोपर्यंत तिला हे समजायचं की नेमकं विवाह म्हणजे काय, नेमकं लग्न म्हणजे काय, तोपर्यंत ती विधवा झालेली असायची. त्या काळात माता सावित्रींनी स्वतः शिक्षण घेऊन आपल्याला शिक्षणाची संधी उपलब्ध करून दिली. मित्रांनो, जर आपल्या समाजासाठी अविरतपणे कार्य करत करताना कार्य जीवनभर अविरतपणे कार्य कोणी केलं असेल तर त्या सावित्रीमाई. जीवनभर आपल्या समाजासाठी अविरतपणे कार्य करणं म्हणजे काय याचा वस्तुपाठ म्हणजे सावित्रीमाईंचं जीवन आहे. आणि शेवटी रोग्यांची सेवा करत असताना, प्लेगच्या साथीतील रोग्यांची सेवा करत असताना तीन मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी सावित्रीमाईंचं निधन झालं. बोला तर मग, सावित्रीमाईंच्या वाघिणी असाल तर मोठ्याने बोला, सावित्रीमाईंचा, धन्यवाद.
पहिली माझी ओवी ग सावित्रीच्या बुद्धीला, स्त्रियांच्या शिक्षणाचा पाया तू घातला. अशिक्षित अडाणी तू पतीपाशी शिकली, मुलींसाठी पहिली शाळा तू काढली. भगिनींना जागवीन, संघटित करीन, ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन. ज्ञान ज्योत लावीन, हेच तुला नमन.